तुमच्या नेतृत्वामध्ये तुमच्या युवा वर्गात म्हणजे इतकं रान तयार करायचं की आपल्या जिल्हा परिषदेचं म्हणजे जिल्हा परिषद ही आपल्या ताब्यात आणि आपला झेंडा तुमच्या नेतृत्वाखाली, पण युवकांच्या आहे की नाही भाऊ?
बस 5 मिनिट. हो, आज हा जो जन्मदिन या ठिकाणी मोठ्या उत्साहामध्ये साजरा होतोय आणि आपली उपस्थिती या ठिकाणी आहे आणि आपण शुभेच्छा आणि सदिच्छांचा वर्षाव नंदुभाऊवरती केलेला आहे, काय सांगा?
जय महाराष्ट्र. नंदुभाऊ आमच्या बुलढाणा जिल्ह्याचे युवकांचं आशास्थान आहे. ते युवकांचे नेते आहेत आणि ते त्यांनी हे पद घेतल्यापासून युवकामध्ये, तरुणामध्ये नुसतं सळसळतं चैतन्य वाहतं आहे. आणि जेव्हापासून मी त्यांना भेटतोय त्यांच्यामध्ये एक प्रचंड ऊर्जा भरलेली आहे. अगदी खालच्या तळापासून त्या पायऱ्यावरती चढत चढत ते आज त्यांनी हे पद मिळवलेलं आहे. त्यांचा यापूर्वी सुद्धा पक्षाला प्रचंड असा फायदा झालेला आहे. आणि आता तर तुम्ही बघताच आहात, महाविकास आघाडीचं परिवर्तनाचं जे वारं आहे ते अक्षरशः जिल्हाभर खेळत आहे. आणि आमची अशी इच्छा आहे की नंदुभाऊ तुम्ही जरा मैदानात या, जिल्हा परिषद किंवा पंचायत समिती जे काही तुमच्याच्यानं शक्य ते तर तुम्ही कराच, पण या पलीकडं तुमच्याकडून आम्हाला बुलढाणा जिल्ह्यातल्या सगळ्या नवयुवकांना, तरुणांना, शिवसेनाच्या सगळ्या तरुणांना अपेक्षा आहे. माझी खात्री आहे की नंदुभाऊ याच्यामध्ये यशस्वी होतील आणि ते असतील किंवा नरुभाऊ असतील, नंदुभाऊ, नरुभाऊ, जालूभाऊ आणि मी सुद्धा आमच्या सगळ्या आपल्या सगळ्यांच्या सहमतीनं आणि आपल्या सगळ्याच्या इच्छाशक्तीवरती बुलढाणा जिल्हा परिषदेवर पंचायत आणि ठिकठिकाणच्या पंचायत समित्या, इवन इथली जी काही चिखलीची नगर परिषद आहे या ठिकाणी आपण भगवा फडकावणार म्हणजे फडकावणारच. मी या निमित्तानं नंदुभाऊला त्यांच्या वाढदिवसाच्या निमित्तानं भरभरून शुभेच्छा देतो. त्यांचं राजकीय सामाजिक जीवनामध्ये ते यशस्वी हो, त्यांच्या हातून खूप सेवा घडो, त्यांच्या हातून एक नवीन जी काही तुमच्याकडे जे आशेनं जनरेशन येते त्यांचा सुद्धा विकास हो, ते सुद्धा राजकारण समाजकारणामध्ये पुढे येऊ अशा प्रकारच्या शुभेच्छा देतो. तुमच्या राजकीय, सामाजिक, वैयक्तिक, कौटुंबिक सगळ्या जीवनाला माझ्या शुभेच्छा.
आज समाजकारण राजकारण करत असताना, शिवसेना पक्षात काम करत असताना 80% समाजकारण, 20% राजकारण, एक पक्ष एक झेंडा एक नेता एक दैवत या वृत्तीप्रमाणे 80% समाजकारण 20% राजकारण करत असताना लोकांचं असलेलं प्रेम, त्यांचा जिव्हाळा खऱ्या अर्थानं दीपावली या ठिकाणी चालू आहे आणि दीपावलीच्या या पवित्र अशा पर्वावर माझा वाढदिवस दरवर्षी येतो.
त्यानिमित्तानं दीपावलीचं फराळ व मनोमिलन भेट हे दरवर्षी असते. या गावात त्या वार्डात गेल्यापेक्षा सर्वच लोकांच्या मनोमिलन भेटी या ठिकाणी होत असतात. म्हणून आज गोरगरीब सामान्य माणूस, सर्वसामान्य जो व्यक्ती असतो तो या ठिकाणी खऱ्या अर्थानं आशीर्वाद देण्यासाठी येतो. मी सर्वच जनतेना या ठिकाणी मनापासून माझ्या पक्षाच्या वतीनं, माझ्या परिवाराच्या वतीनं खूप खूप त्यांना धन्यवाद देतो. त्यांच्या प्रती एक ऋण व्यक्त करतो की अतिशय प्रेम जिव्हाळा माझ्यासारख्या सामान्य कार्यकर्त्याच्या पाठीमागं हे सामान्य जनता सातत्याने ठेवत आहे.
बरं, जिल्हा प्रमुख असताना या ठिकाणी विविध या ठिकाणी निवडणुकीचे पडघम या ठिकाणी वाजतायत. आपण जिल्हा प्रमुख आहात, काही उणिवा या ठिकाणी नेते मंडळींनी उघड करून या ठिकाणी दाखवलेल्या आहे. आरक्षणाच्या संदर्भामध्ये असेल, विविध जे विषय आहेत त्या संदर्भामध्ये आपलं मत काय?
गेल्या अनेक दिवसापासून काम करत असताना पहिल्यांदा हा पंचायत समिती लढलो, जिल्हा परिषदची जवळपास तयारी आपली झाली होती आणि तयारीच नाही तर त्या ठिकाणी विजय सुद्धा आपण संपादन त्या ठिकाणी केला होता. आता जिल्हा परिषदचे आरक्षण अनेक भागात बदलल्यामुळं सामान्य जनतेच्या मनामध्ये जे काही आमच्यासारखे उमेदवार होते त्या ठिकाणी आरक्षण त्या ठिकाणी बदलल्यामुळं खऱ्या अर्थानं जनतेचा त्या ठिकाणी निराशा झाली. परंतु ज्या कोणत्या आरक्षणावर कोणी असो पक्षाचं काम त्या ठिकाणी करत असताना थांबायचं नाही, लढायचं. अटलजी बिहारी यांचा एक शब्द मला आजही आठवतो. ते जरी भाजपचे नेते होते परंतु या देशाचे पंतप्रधान होऊन गेले. पद का अंतिम लक्ष्य नहीं, सिंहासन चढ़ते जाना, हर समाज को साथ ले बढ़ते जाना. सर्व समाजाचं राजकारण आपल्याला पुढे न्यायचं आहे. कोणताही समाजाला त्या ठिकाणी आरक्षण मिळालं त्याला महाविकास आघाडीच्या माध्यमातून न्याय देण्यासाठी शिवसेना पक्ष कटिबद्ध आहे. आम्ही त्यांच्यासोबत आहोत आणि शिवसेना म्हणून सर्वांची आमची जी नाळ आहे ती सामान्य जनतेशी कामाची नाळ आहे, काम करण्यासाठी आम्ही या ठिकाणी आहोत.
बरं, नेते मंडळींनी या ठिकाणी विश्वास व्यक्त केलेला आहे, तर विचार प्रकट केलेले आहे की कुठे ना कुठे चांगले स्थान या ठिकाणी आपल्याला दिले जाणार आहे.
काम करत असताना आमच्या पक्षामध्ये मला आजच आमच्या पक्षाचे नेते आदरणीय महाराष्ट्राचे सचिव शिवसेना नेते आमदार वरुणजी सरदेसाई यांचा फोन आला. नंदू, वाढदिवसाच्या मनापासून खूप खूप शुभेच्छा. वय विचारलं आणि युवा सेनेत काम करत असताना त्यांनी सांगितलं की आता प्रमोशन देण्याची आता वेळ आलेली आहे. परंतु मी म्हटलं साहेब, ज्या संघटनेत, ज्या जनतेत, ज्या सामान्य लोकात मी काम करतो त्या ठिकाणीच काम करण्याची जिल्ह्यातच माझी इच्छा आहे. मला जिल्ह्यातच तुम्ही राहू द्या, बाहेर कुठं नेऊ नका, ही विनंती सुद्धा मी केलेली आहे. जनता ठरवत असते नेता किती मोठा करायचा आणि पक्षाचे लोक ठरवत असतात नेत्याला कुठं प्राधान्य द्यायचं. मी पक्षाचा एकनिष्ठ कार्यकर्ता आहे. पक्षाचं काम करायचं, पक्ष जी जबाबदारी देईल, नेते जी जबाबदारी देईल ती पेलण्यासाठी मी समर्थ आहे या जनतेच्या भरवशावर.
मित्रांनो, ही आहे ग्रामीण भागातला एक कार्यकर्ता आणि कार्यकर्ता या ठिकाणी जिल्हा नव्हे तर जिल्ह्याच्या बाहेर सुद्धा या ठिकाणी पोहोचलेला आहे. आज या ठिकाणी या गर्दीतून या ठिकाणी दिसून येत आहे. आज त्यांचा जन्मदिन आहे. हे सर्व क्षणचित्र RB Marathi संवादच्या माध्यमातून आपल्यापर्यंत या ठिकाणी पोहोचवतो. या ठिकाणी थांबतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.